नमस्कार, मी श्रद्धा मस्के, VARHAD MAZA NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत जुळलेल्या आहे ज्या की नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि अ, त्यांचे नाव आहे भावनाताई भुतडा. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहे. भावनाताई,
नमस्कार.
भावनाताई, तुम्ही आज नगराध्यक्ष उमेदवार म्हणून निवडणुकी रिंगणात उतरलेले आहे. तुम्ही काय बोलू शकाल आपल्या सामाजिक विकासासाठी ज्या आधी काही विकास कामे घडलेले आहे आणि आता जे तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला करायचे आहे त्यावर तुम्ही काय बोलाल, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
विकास कामाचा जेव्हा मी आढावा घेतला प्रत्येक म्हणजे वार्डामध्ये जाऊन, अजून माझे दोन वार्ड बाकी आहे ज्या वार्डमधला मी विकासाचा आढावा घेतला नाही, पण असं लक्षात आलं आहे की जे डेव्हलप्ड वार्ड आहे, ज्याला आपण एक सुशिक्षित म्हणतो, जिथे चांगले लोक राहतात, तो एरिया खूप बॅकवर्ड आहे सध्या तरी. आणि मला असं वाटतं या दर्यापूरच्या विकासाची खूप मोठी गरज आहे, कारण विकास जसा व्हायला पाहिजे होता त्या यानी अजूनही झालेला नाही आहे. आणि there are lots of problems the common people facing daily. म्हणून काही समस्या खूप काही मोठ्या नाही आहे की मला त्याला तोडगा काढायसाठी चार वर्ष पाच वर्ष लागतील. All these problems will solve or resolve within a six month. तर अशाही काही समस्या आहे, त्यामुळे दर्यापूरमध्ये समस्या आहे शंभर टक्के.
तुम्ही जर या नगरात नगराध्यक्षपदी निवडून आलात तर तुम्ही समाजासाठी काय विकास कामे घेऊन आणणार आणि अ, यावर तुम्ही काय बोलाल, विकास कामासंदर्भात काय बोलाल तुम्ही?
फर्स्ट ऑफ ऑल मी असं करेल की ज्या कॉमन गरजा आहेत लोकांच्या, म्हणजे खूप छोटे छोटे समस्या आहे की ज्याला सॉल्व्ह करायला मला अवघ्या असं म्हणा सहा महिन्याचा काळ मोर दॅन सफिशियंट आहे, मी त्यावर पहिले फोकस करेल. अँड आफ्टर that जे जे मोठमोठ्या स्कीम्स आहेत किंवा दर्यापूरसाठी जे वेलफेअर स्कीम्स आहेत त्या स्कीमवर मी काम करेल. आणि म्हणायला हरकत नाही आहे, कोण्याही कामाला करण्यासाठी आपल्याला एका आमदाराची गरज असते, कारण त्यांच्या याच्यामध्ये भरपूर सारे फंड्स असतात. त्यामुळे लवटे साहेब आमच्यासोबत आहे, म्हणून नगराध्यक्ष झाल्यानंतर खूप सारे फंड येतील आणि त्याला पूर्वत्वात नेणे यासाठी मी पूर्णपणे सक्षम आहेच.
भावनाताई, तुम्ही अ, दररोज आता प्रचारासाठी जाता तर अ, तुमच्या गटाला जनतेकडून कसा प्रतिसाद मिळत आहे?
जनतेचा प्रतिसाद खूप चांगला आहे. म्हणजे ज्या वार्डामध्ये आमचे नगरसेवक उभे आहेत तिथे लोकांचं एक खूप चांगलं ओपिनियन आहे की आमचे नगरसेवक खूप चांगल्या पद्धतीने आतापर्यंत आमच्यासोबत होते आणि पुढे राहतील. पण as an administrator of the town त्या अकॉर्डिंग मी असं म्हणेल की जर नगराध्यक्ष सामान्य जनता निवडत आहे तर तो नगराध्यक्ष असा पाहिजे की त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर असले पाहिजे. कारण आज तो इथे बोलतो आहे, म्हणजे मी तुमच्यासमोर दर्यापूरमध्ये बोलते, उद्या जो नगराध्यक्ष म्हणून जो व्यक्ती निवडून येतो त्याला मोठमोठ्या क्लास वन अधिकाऱ्यांसमोर बोलता आलं पाहिजे, कारण खूप साऱ्या स्कीम आहे. असं नको व्हायला की तो व्यक्ती तिथे गेला आणि तो व्यक्ती अनेबल राहील बोलायला की मला कसं बोलायचं आहे. म्हणून मला असं वाटतं की ॲज अ नगराध्यक्षासाठी जर मी उभी आहे तर माझा प्रयत्न एवढाच राहील की माझ्यासमोर कितीही मोठा म्हणजे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जरी असला तरी मी माझ्या दर्यापूरबद्दलचे ज्या काही समस्या आहेत त्या पूर्णपणे सांगेल आणि जेवढ्या काही स्कीम असेल त्या ओढून ताणून खेचून आणेल की जरी तुम्हाला वेळ होत असेल पण मला विदिन सिक्स मंथ सँक्शन करा आणि माझ्या स्कीम अवलंब स्कीम अवलंब म्हणजे अवेलेबल करून द्या. त्यामुळे मला असं वाटते की जर मी नगराध्यक्षाची मला संधी मिळाली आणि नक्की जनता देणार हे शंभर टक्के, कारण लोकांना आता असा चेहरा पाहिजे जो त्यांचा विकास करणार आहे. तो चेहरा बोलका पाहिजे, तो चेहऱ्यामध्ये विजन पाहिजे, तो निडर असला पाहिजे, त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल असलं पाहिजे, तो प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांशी चर्चा करू शकला पाहिजे, त्यांच्या समस्या घेऊ शकल्या पाहिजे. म्हणजे इन अँड शॉर्ट तो त्यांच्यासाठी एक नायकसारखा पाहिजे जो one man army show perform करेल. म्हणून as an this administrator of the town यासाठी जर मी उभी आहे तर मला असं वाटते की I am liable and all the people give me a tremendous and good response for my position.
भावनाताईंनी आता त्यांच्या बोलण्यातून असं सांगितलं की त्या एक नायक म्हणून अ, इथे त्यांची भूमिका घेणार आहे. तर तुम्ही याबद्दल मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
मतदारांना आव्हान करायची गरजच नाही आहे, कारण डॉक्टर भावना भुतडा हा जो चेहरा लोकांसमोर आहे तो मी डिफाईन करण्यापेक्षा लोक मला खूप चांगल्या पद्धतीने डिफाईन करताय की बिलकुल न घाबरता कोण्याही पद्धतीचं म्हणजे विचार की मला कोण काय म्हणेल हा न करता मी स्पष्टपणे माझे मत मांडत आहे. आणि माझा कोण्या पक्षावर विरोध नाही आहे की यांनी हे पक्ष या पद्धतीने आहे की त्या, माझं एकच विजन आहे की जर लो लोक मला संधी देतील, संधी दिल्यानंतर मी काय करू शकेल यावर माझं फक्त लक्ष आहे. म्हणून लोक असं म्हणतात की तुम्ही नगराध्यक्षासाठी या, आमचं तुम्हाला शंभर टक्के प्रतिसाद आहेच आणि आल्यानंतर तुम्ही शंभर टक्के विकास कराल. हे माझे नाही आहे, हे लोकांचे आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर जे लोक सुजन आहेत, सुज्ञ आहेत किंवा ज्या एज्युकेटर आहेत, ज्या लोक समाजाशी जुडलेले आहेत, तुम्ही त्यांच्या मनातलं ओपिनियन घ्या की which candidate is liable for this नगराध्यक्ष or liable for the administrative of the town. तर लोक हेच म्हणेल की नाही, आम्ही त्यांना बघितलेलं आहे, त्यांचं व्ह्यूज बघितलेले आहे, कारण मी आता लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे मला आता लोकांना सांगावं नाही लागेल, this review or this reply will given by the common people.
चला तर जुळून राहा वऱ्हाड माझा न्यूज करिता रवीन मलकारसह श्रद्धा मस्के, दर्यापूर.